कोल्हापूरच्या राजकारणात नव्या रंगतदार वळणाला सुरुवात. स्वतःच्याच माणसाकडून विश्वासघात झालाय, आता शत्रूसुद्धा टपून बसलाय आणि राजकारणातील समीकरणं झपाट्याने बदलत चालली आहेत. पण एकच माणूस हसन मुश्रीफ सावलीसारखा साथ देतोय. मी बोलतोय बंटी पाटील यांच्याबद्दल. गोकुळच्या राजकारणात आता शिंदे फडणवीस या दोघांची एंट्री झाली आहे. पण प्रश्न फक्त इतकाच उरलाय की राजकीय चक्रव्यूहातून बंटी पाटील यांना मार्ग कसा निघतो? गोकुळचं असलेलं दूध संघाचा सत्ता संघर्ष. राज्यातील सगळ्यात मोठी सहकारी दूध संस्था म्हणजे गोकुळ. महाविकास आघाडीच्या काळात महाडिकांनी 25 वर्ष या गोकुळ संघावर सत्ता गाजवली. बंटी पाटील आणि मुश्रीफ गटाने ती मागच्या वेळेला एका झटक्यात ती उलटवली. या सत्तेचा बदला महाडिक गटाला चटका देणारा होता. विधानसभेत ऋतुराज पाटील यांचा पराभव करून अमल महाडिकांनी याचा बदला घेतला आणि बंटी पाटील हे विधानसभेच्या प्रचारात महायुतीच्या विरोधात तुफान आक्रमक होते. प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघात जाऊन त्यांनी टीका केली. त्यामुळे महाडिक गट हा खवळला.